जत जिल्हा सांगली येथील प्राथमिक शिक्षक बाबासाहेब जानकर यांची महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या राज्य सचिवपदी अभिनंदनीय निवड. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची राज्य कार्यकारिणीची बैठक पुणे येथे शिक्षक भवन येथे पार पडली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी म्हणून राज्याचे अध्यक्ष शामराव जवंजाळ होते. यावेळी राज्य कार्यकारिणीमध्ये फेरबदल करण्यात आला. या बैठकीसाठी राज्याचे सरचिटणीस कैलास बोडारे, राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, कोषाध्यक्ष अनिल बागुल, राज्य कार्याध्यक्ष चंदन लांडगे, राज्य महिला प्रतिनिधी मोरे मॅडम आदीच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य सचिवपदी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खलाटी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील प्राथमिक शिक्षक माननीय बाबासाहेब पंडा जानकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. निवडीचे पत्र राज्याचे अध्यक्ष शामराव जवंजाळ यांच्या शुभहस्ते देण्यात आले. यावेळी संघटनेच्या वतीने बाबासाहेब जानकर यांचा जंगी सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे पुणे विभागीय सचिव प्रल्हाद होवाळे, जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे, जत तालुका कोषाध्यक्ष शांतीलाल साळुंके, जत तालुका संपर्क प्रमुख सुरेश जायभाये यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी बोलताना राज्याचे सचिव माननीय बाबासाहेब जानकर म्हणाले, संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षकांच्या विविध अडीअडचणी सोडवण्यात माझा सातत्याने प्रयत्न राहील व शिक्षकांना न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही या निवडीनंतर ते बोलताना सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.